शिरपूर चोपडा रोडवर असलेले गलंगी गावाच्या हद्दीत उंट यांची क्रूरतेने व निर्दयपणे वागणूक दिली जात आहे. या प्रकरणी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून रितेश रामकृष्ण माळी यांच्या फर्यादीनुसार दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास चोपडा ते शिरपूर जाणारे रोडवर गल गलगी तालुका चोपडा गावाच्या हद्दीत आरोपी सोमाभाई मेधा रबारी राहणार लियारी, तालुका अबडास, जिल्हा भुज, राज्य गुजरात, लाखाभाई देवाभाई रबारी राहणार बांड, तालुका बुध्रा, जिल्हा भुज, राज्य गुजरात, वज्रभाई रबारी लालाभाई दबाई राहणार मोधारा, तालुका हलिया, जिल्हा भुज, राज्य गुजरात, बाधाभाई मेधाभाई रबारी राहणार लिधारा, तालुका निलोया, जिल्हा भुज, राज्य गुजरात यांनी त्यांचे मालकीचे पाच ते नऊ वर् वर्षे वयोगटाचे लहान मोठे तपकिरी रंगाचे कृच्ची जातीचे आखूड शेपटीचे एकूण सोळा लाख एकतीस हजार रुपये किमतीचे पंच्याऐंशी उंट पाना भुज, राज्य गुजरात येथून पायी चालत घेऊन येऊन त्यांचा छळ करत त्यांना आराम न देता त्यांना सतत छळत चालवीत घेऊन येऊन त्यांना पुरेसे अन्न पाणी न देता त्यांना अशक्तपणा येईपर्यंत क्रूरतेने पायी चालवीत घेऊन आले आहेत. म्हणून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथील सी सी टी एन गुर नंबर दोनशे शहाण्णव ऑब्लिक दोनशे दोन हजार तेवीस प्राण्यांच्या छेड प्रतिबंध कायदा एकोणावीसशे साठचे कलम अकरा एक एच डी, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम एकशे एकोणावीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार राजू महाजन हे करीत आहेत.
आज रोजी सकाळी पहाटेच्या वेळेला अ, गोरक्षकांमार्फत बातमी मिळाली की अ, आमच्या गलंगी येथे, आमच्या हद्दीतील गलंगी येथे पंच्याऐंशी ऊट घेऊन राजस्थानी लोक चाललेले आहेत. पुढे कुठे चालले वगैरे काय माहिती नाही. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना अ, आमच्या ताब्यात घेऊन अ, त्यांची मेडिकल करून कायदेशीर प्रोसेस केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. प्राणी संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल आहे. पुढील तपास राजू महाजन करीत आहे.
कोणी आरोपी ताब्यात आहे का मॅडम याच्यामध्ये?
चार लोकांना ताब्यात घेतलेले आहे. त्यांना एकेचाळीस एकच्या नोटीसवर सोडणार आहोत आणि किंमत आहे सोळा लाख एकतीस हजार.